कशा आहात सगळे? मी आज तुम्हाला चिकन फ्राय दाखवणार आहे. हे मी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. यामध्ये मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला, घरचे सगळे मसाले ॲड केलेले आहेत आणि एक तासासाठी मॅरिनेशन करून ठेवलं होतं. आता मी हे फ्राय करण्यासाठी कढईत ठेवलेलं आहे. सो हे झाल्यानंतर त्याचं फायनल लुक आपल्याला मिळेल. हे क्रिस्पी चिकन खूप छान आणि सुंदर लागतं. So this is final look.